नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत उकडीच्या मोदकासाठी पीठ घरीच कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे तीन प्रकारचे तांदूळ पाहिजेत, Ambemohar, तुकडा बासमती आणि Indrayani. तर Ambemohar आणि तुकडा बासमती हे ॲरोमॅटिक राईस आहेत, यामुळे आपल्या पिठाला छान सुगंध येईल, अरोमा येईल आणि जे Indrayani आहे त्यामध्ये स्टार्च कंटेंट जास्त आहे, त्यामुळे जे पीठ म्हणजे आपण जेव्हा उकड काढतो त्याला छान बाइंडिंग येईल. तर एक कपने मोजून मी Ambemohar आणि तुकडा बासमती घेणार आहे आणि जो Indrayani आहे तो आपल्याला अर्धा कपच घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही वाटीने वगैरे मोजून घेतलं तर एक एक वाटी Ambemohar आणि तुकडा बासमती आणि त्याचा अर्धा आपल्याला Indrayani घ्यायचा आहे. तर हे तांदूळ आपल्याला फक्त एक ते दोन वेळात स्वच्छ धुवून घ्यायचे. तर हे सगळे तांदूळ मी दोनशे पन्नास ग्राम एवढे आणले होते, तर फक्त सत्तर रुपयांमध्ये हे तिन्ही तांदूळ आले होते. तर चला आता याला एक एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला ह्या तांदळांना एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती फॅन खाली सुकत ठेवायचे, उन्हात वगैरे नाही ठेवायचं. तर साधारणतः एक तास आपल्याला याला फॅन खाली व्यवस्थित कोरडं होऊ द्यायचे आणि त्यानंतर तुम्ही हवं तर जी छोटी गिरणी असते तिथून सुद्धा हे दळून आणू शकता किंवा घरी सुद्धा मिक्सरमध्ये दळू शकतात. तर आता लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही हे पीठ आधीच बनवून तयार करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत उकडीच्या मोदकाची रेसिपी शेअर करेल. एकाच व्हिडिओमध्ये जर दोन्ही दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप लांब झाला असता आणि तुम्हाला ते बघायलाही बोर वाटलं असतं. तर तांदळांना व्यवस्थित पसरून आता एक ते दीड तास याला आपण फॅन खाली ठेवूयात आणि त्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेऊयात. मिक्सरमधून फिरवल्यानंतर जी मैद्याची बारीक चाळणी असते त्या चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचे. तर इथे बघा तांदूळ व्यवस्थित कोरडे झालेत. तर आता मिक्सरला अशा पद्धतीने तुम्हाला हे फिरवून घ्यायचे. आता आपण याला चाळणीतून चाळूयात. आता थोडेफार काही मोठे पार्टिकल्स राहिले असतील तर तुम्ही ते परत मिक्सरला दळू शकता आणि शेवटी जे निघणार आहेत ते तुम्ही एखाद्या वेळेस तांदळाची खीर वगैरे बनवणार असाल तर त्यामध्ये वापरून टाका. तर इथे बघा मस्त आपलं मोदकाचं पीठ बनवून रेडी आहे. तर सगळं मी अशाच पद्धतीने चाळून घेते आणि चाळून झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही वरसुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. आणि आता हे पीठ मोदक बनवण्यासाठी रेडी आहे, तर तुम्ही पण नक्की बनवून ठेवा आणि बाप्पा आले की मोदक बनवा. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.